छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, संपूर्ण राज्याचे सार म्हणजे दुर्ग, गडकोट. गडकोट म्हणजे राज्याचे मूळ, गडकोट म्हणजे खजिना, गडकोट म्हणजे सैन्याचे बळ, गडकोट म्हणजे राज्यलक्ष्मी, गडकोट म्हणजे आपली वस्तीस्थळे, गडकोट म्हणजे सुखनिद्रागार, किंबहुना गडकोट म्हणजे आपले प्राण संरक्षण. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, साम्राज्य निर्माण केलं, रयतेचं राज्य निर्माण केलं, सुराज्य निर्माण केलं, रामराज्य निर्माण केलं. शिवरायांच्या शब्दासाठी माणसं अक्षरशः रक्त सांडत होती, आपल्या घरादारावर व वतनावर पाणी सोडत होती. शिवरायांना हे सगळं शक्य झालं कारण शिवरायांना एक कला अवगत होती, ज्याला आपण म्हणतो माणसं जोडण्याची कला, माणसांकडून काम करून घेण्याची कला. यालाच आधुनिक भाषेत व्यवस्थापन असे म्हणतात. अठराव्या एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात युरोपामध्ये औद्योगिक क्रांती झाली. ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून अनेक देश स्वतंत्र झाले. त्यामुळे राज्यकारभारामध्ये, प्रशासनामध्ये लोकांना प्रशासकाची किंवा व्यवस्थापकाची गरज निर्माण झाली. त्यामुळे विसाव्या शतकामध्ये व्यवस्थापक कसा असावा, प्रशासक कसा असावा हे सांगणारे अनेक मॅनेजमेंट गुरु, व्यवस्थापन तज्ज्ञ उदयास आले. त्यापैकी हेनरी फ्युअल एक. या हेनरी फ्युअलने एकोणीसशे तेरा मध्ये एक पुस्तक लिहिलं, इंडस्ट्रियल अँड जनरल ॲडमिनिस्ट्रेशन. त्याच्यामध्ये हा हेनरी फ्युअल सांगू लागला की व्यवस्थापन म्हणजे काय, व्यवस्थापनाची तत्व कोणती. त्याने एक व्याख्या केली व्यवस्थापनाची. हा हेनरी काय म्हणतोय, व्यवस्थापन म्हणजे काय, मॅनेजमेंट म्हणजे काय, भविष्याचा अंदाज घेणे, त्यानुसार साधन सामुग्रीची जुळवाजुळव करणे, नियोजन करणे, त्यावर नियंत्रण ठेवणे व आपले उद्दिष्ट साध्य करणे. याच हेनरीने त्याच्या पुस्तकामध्ये व्यवस्थापनाची चौदा तत्व सांगितली, ज्याला आपण म्हणतो फोर्टीन प्रिन्सिपल्स ऑफ मॅनेजमेंट. व अख्ख्या जगाने या तत्वाला मान्यता दिली. हा हेनरी सांगू लागला की तुमच्या व्यवस्थापनामध्ये किंवा प्रशासनामध्ये जर तुम्ही या तत्वांची काटेकोरपणे अंमलबजावणी केली तर हमखास यश मिळणार. विसाव्या शतकात लिहिलेल्या या हेनरीच्या पुस्तकामधली तत्व आमच्या शिवरायांनी सतराव्या शतकात त्याची प्रत्यक्षात काटेकोरपणे अंमलबजावणी करून स्वराज्याची स्थापना केली, साम्राज्यात रूपांतर केलं, रयतेचं राज्य निर्माण केलं. जर कोणी असं म्हणालं की शिवरायांनी हे हेनरीचं पुस्तक वाचलं होतं तर ते मूर्खपणाचं ठरेल. परंतु एवढं मी निश्चितपणे सांगू शकतो की विसाव्या शतकातल्या या सर्व व्यवस्थापन तज्ज्ञांना छत्रपती शिवाजी महाराज माहीत होते किंवा त्यांनी शिवचरित्र वाचलं होतं, हे अभ्यासपूर्वक मी तुम्हाला सांगू शकतो.
फोर्टीन प्रिन्सिपल्स ऑफ मॅनेजमेंट काय आहे ती व्यवस्थापनाची तत्व? चौदा तत्व आहे. आज मी तुम्हाला पहिलं तत्व सांगणार आहे आणि आमच्या शिवरायांनी स्वराज्यामध्ये या तत्वाची कशी अंमलबजावणी केली हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वात महत्वाचं व्यवस्थापनाचं तत्व म्हणजे डिसिप्लिन किंवा शिस्त. आता शिस्त किंवा डिसिप्लिनसाठी तुम्ही एखादे प्रशासक किंवा व्यवस्थापक असण्याची गरज नाही. उदाहरण घेऊया, विद्यार्थी एखादा किंवा एखादी गृहिणी, फक्त एका दिवसाचं नियोजन करा. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काय करायचं याचं नियोजन करा व त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करा. ही झाली शिस्त. यश हमखास मिळणारच. परंतु जेव्हा तुम्ही एखादे मॅनेजर असता, प्रशासक, व्यवस्थापक असता, तेव्हा तुमच्या एकट्याच्या कामावरती संस्थेची प्रगती अवलंबून नसते. संस्थेमध्ये अनेक कर्मचारी किंवा अधिकारी वर्ग काम करत असतो व त्यांच्याकडून काम करून घेण्याची कला व्यवस्थापकाला करायची असते. अरे व्यवस्थापन म्हणजे काय? माणसांकडून काम करून घेण्याची कला म्हणजे व्यवस्थापन. मग त्या संस्थेमध्ये, कंपनीमध्ये काही मार्गदर्शक तत्वे किंवा नियम सांगितले जातात. मग शिस्त म्हणजे काय? जो ह्या सर्व नियमांचं किंवा तत्वांचं काटेकोरपणे अंमलबजावणी करेल, शिस्त पाळेल, व्यवस्थित काम करेल, त्याला मान सन्मान त्याचा हा केलाच पाहिजे, त्याचं प्रमोशन केलं पाहिजे, त्याला इन्क्रीमेंट दिलं पाहिजे. परंतु जे माणसं या तत्वाचं पालन करणार नाही, काम व्यवस्थित करणार नाही, शिस्त पाळणार नाही, यांच्यावरती मात्र कारवाई ही झालीच पाहिजे. हे साधं सोपं शिस्तीचं तत्व म्हणजे डिसिप्लिन. मग छत्रपती शिवाजी महाराज यांना मी फक्त मॅनेजमेंट गुरु असं कधीच म्हणणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज या सर्व मॅनेजमेंट गुरूंचे बाप होते. हे सांगण्यासाठी मला काही प्रसंग सांगावे लागतील. आज आपण सुरू करूयात की शिस्त किंवा डिसिप्लिन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये शिस्त कशी पाळली जात, जे ही शिस्त पाळण्यासाठी अक्षरशः स्वतःचा जीव प्राण पणाला लावत, त्यांना शिवाजी महाराज कसे सत्कार करत, मान सन्मान करत व जे लोक बेशिस्तपणे वागत, नियमांचं पालन करत नसत, यांच्यावरती यांच्यावर शिवाजी महाराज कोणती शिक्षा करत, हे आपण जाणून घेण्याचा काही प्रयत्न करूया. शिस्त, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील शिस्त. आता हा सतरावं शतक, राज्य म्हणजे काय? ज्याचा किल्ला त्याचं राज्य.
छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्यांचं महत्व कसं समजून सांगतात? किल्ले का घ्यायचे? छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, संपूर्ण राज्याचे सार म्हणजे दुर्ग, गडकोट. गडकोट म्हणजे राज्याचे मूळ, गडकोट म्हणजे खजिना, गडकोट म्हणजे सैन्याचे बळ, गडकोट म्हणजे राज्यलक्ष्मी, गडकोट म्हणजे आपली वस्तीस्थळे, गडकोट म्हणजे सुखनिद्रागार, किंबहुना गडकोट म्हणजे आपले प्राण संरक्षण. असे हे किल्ले, गडकोट, याच्यावरती काही नियम शिवाजी महाराजांनी सांगितले होते. आदेश काढला होता की एखादा किल्ला, त्याचं मुख्य प्रवेशद्वार सूर्यास्त झाला की तो दरवाजा बंद करायचा व सूर्योदय झाल्यानंतर किल्ल्याचा मुख्य दरवाजा उघडायचा. असं हे साधं सोपं तत्व. आता शिवाजी राजांनी हा आदेश काढला. आग्र्याचा तह झाला. शिवरायांना आग्र्याला जावं लागणार होतं. परत येईल की नाही याची शाश्वती नव्हती. शिवाजी राजांनी ठरवलं, आपण जे नियम सांगितलेले आहेत किल्ल्यांसंदर्भात, हे किल्लेदार पाळतात की नाही, चला या बघूयात आपले किल्लेदार कसे वागतायत ते. घेतली मोजकी शिबंदी, भटजी नाईक जोडीला होते, निघाले एका किल्ल्यावर. सूर्यास्त झाला होता. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ शिवाजी राजे पोचले. किल्लेदार बघतोय शिवाजी राजे आलेले आहेत. त्याने वाकून मुजरा केला. शिवाजी राजांनी सांगितलं, दरवाजा उघडा. किल्लेदार नम्रपूर्वक काय म्हणाला, सूर्यास्त झाल्यानंतर किल्ल्याचे दरवाजे उघडायचे नाहीत, हा आपलाच आदेश आहे, त्यामुळे मी सूर्योदय झाल्याशिवाय किल्ल्याचे दरवाजे उघडणार नाहीत. शिवाजी राजे म्हणाले, ज्या राजाने तुला हा नियम सांगितला तोच राजा तुला आदेश देतोय किल्ल्याचे दरवाजे उघडा. पुन्हा तो नम्रपणे म्हणाला, राजे, सूर्योदय झाल्याशिवाय मी किल्ल्याचा दरवाजा उघडणार नाही आणि तुम्ही जर हा आदेश देणार देत असाल तर तुम्ही आमचे राजे असूच शकत नाही. शिवाजीराजे प्रचंड संतापले. म्हणाले, एका राजाचा आदेश न पाळण्याची शिक्षा तुला ठाऊक हवी, याची एकच शिक्षा मृत्यूदंड. पुन्हा त्याने मुजरा केला, नम्रपूर्वक म्हणाला, नक्की मला मृत्यूदंड द्या, माझ्या राजाचं माझं स्वराज्याचे मी नियम पाळतोय, परंतु तो मृत्यूदंड देण्यासाठी तुम्हाला सकाळपर्यंत सूर्योदय सूर्योदय हो, होईस तोपर्यंत वाट पाहावी लागेल, तोपर्यंत तुम्हाला थांबावे लागेल. शेवटी शिवाजी राजांनी त्याला सांगितलं, अरे गनीम शत्रू माझ्या पाठीशी आहे, कधीही तो तिथे पोचू शकतो, माझा जीव धोक्यात आहे. हे ऐकताच त्या किल्लेदाराने गडावरती जेवढ्या काही तोफा, गोलंदाज, धनुर्धर सगळी शिबंदी तिथे उभे केली तटबंदीवरती, आणि तो म्हणाला, जोपर्यंत हा किल्लेदार जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, परंतु किल्ल्याचा दरवाजा मात्र मी उघडणार नाही.
शिवरायांनी सर्व प्रयत्न केले, साम दाम दंड भेद, परंतु किल्लेदार काय ऐकायला तयार नव्हता. शेवटी शिवाजी राजेच म्हणाले, मग तूच सांग, तुझ्या राजांनी कोणता नियम असा केलाय की आणीबाणीच्या प्रसंगात किल्ल्याचे दरवाजे कसे उघडायचे? किल्लेदार म्हणाला, राजा आपणच सांगितलेलं आहे आणीबाणीच्या प्रसंगामध्ये स्वराज्याच्या कुलमुखत्यार राजमाता जिजाऊ यांच्या सही शिक्क्याचं जर पत्र आणलं तर मी आत्ता दरवाजा उघडू शकतो. शिवाजीराजे हसले. अरे म्हणले की जिजाऊंच्या सही शिक्क्याचं पत्र आणण्यासाठी इथून घोडेस्वार राजगडी जाणार, तिथे दरवाजे उघडतील की नाही याची शाश्वती नाही. उघडलेच, ते पत्र मिळालंच की तो घोडेस्वार परत इथे आला, तोपर्यंत सूर्योदय झालेला असेल, सकाळ झालेली असेल. किल्लेदाराने पुन्हा मुजरा केला, राज त्यापेक्षा तुम्ही सकाळपर्यंत थांबा, कुठेही जाण्याची गरज नाही, सकाळी मी दरवाजा उघडतो. संपूर्ण रात्र शिवाजी राजांना त्या किल्ल्याबाहेर काढावी लागली. शेवटी सूर्योदय झाला, किल्ल्याचे दरवाजे उघडण्यात आले. शिवाजीराजे प्रचंड संतापले होते. आता सगळ्यांना वाटलं की आता किल्लेदार मरणार. शिवाजीराजे गेले, त्यांनी पारेकऱ्यांना आदेश दिला, पहिले याच्या मुसक्या आवळा कैद करा. किल्लेदाराला कैद केलं आणि शिवाजीराजे काय म्हणतायत, तुला शिक्षा ही मिळणारच, परंतु तू रात्रभर आम्हाला बाहेर उभं केलंस, त्याची जर तुला पश्चाताप होत नसेल, तुझं माफी मागास मागायला तयार असेल तर कदाचित मी तुला माफ करेल, तू माफी माग. किल्लेदार म्हणाला, राज तुम्हीच हा नियम घालून दिला की स्वतःचा राजा जरी आला तरी किल्ल्याचे दरवाजे सूर्योदयापूर्वी उघडायचे नाही, त्यामुळे माफी मागायचा प्रश्नच नाही, परंतु एका राजाचा आदेश मी पाळला नाही, त्यामुळे तुम्ही मला मृत्यूदंड देऊ शकता, परंतु मी स्वराज्याचे नियम पाळल्यामुळे माफी मागायला तयार नाही. आता मात्र सभोवती जेवढे काही कारखानीस, गडकरी, पहारेकरी हजर होते त्यांना वाटलं या किल्लेदाराने शेवटची संधी गमावली, आता हा मरणार. आता शिवाजी राजा याला कोणती शिक्षा करणार? ते विचार करू लागले की याला कदाचित आता हत्तीच्या पायी देतील, तोफेच्या तोंडी देतील किंवा कडेलोट करतील. सगळ्यांची उत्कंठा शिगेला पोचली. सगळे वाट पाहू लागले आता शिवाजी राजांकडे. आता शिवाजीराजे काय आदेश देणार? शिवाजीराजे थोडे पुढे गेले, हातातलं सोन्याचं कडक काढून किल्लेदाराला दिलं, त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली आणि शिवाजीराजे काय म्हणतायत, तुमच्यासारखे किल्लेदार जोपर्यंत स्वराज्यात आहेत तोपर्यंत आम्हाला या राज्याची काळजी नाही. अरे आमच्यासारखे राजे येतील जातील, टिकलं पाहिजे, राहिलं पाहिजे, ते फक्त हे राज्य स्वराज्य.
अशी होती आमच्या शिवरायांच्या स्वराज्यातील शिस्त. आणि शिस्त पाळणाऱ्याला शिवाजीराजे अशा प्रकारे मान सन्मान करत असत. प्रत्येक जण स्वराज्यामध्ये शिस्त पाळत होता असं काही नाही, काही बेशिस्त मंडळी होती. आता काही प्रसंग बघूयात की जे बेशिस्तपणे वागत त्यांना शिवाजीराजे काय शिक्षा करत. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. आता दक्षिण दिग्विजय निघाले महाराज. दक्षिण दिग्विजयाला गेले. गोळकोंड्याचा कुतुबशाह शरण आला, मांडलिक झाला. मियाना बंधूचा पराभव झाला. तो शेरखान पठाण जंगलामध्ये पळून गेला. व्यंकोजीचा पराभव झाला. वेल्लोर ताब्यात आलं, जिंजी ताब्यात आली. जिंजीपर्यंत स्वराज्याची सीमा वाढली. दक्षिण दिग्विजय यशस्वी झाला. आता परतीचा प्रवास निघाले राजे परतीच्या प्रवासाकडे. त्यांचा मुक्काम होता कर्नाटकमधील तो गदग प्रांत, तेथील बेलवाडी नावाची घडी, तिथली ती देसाईन होती मल्लम्मा. आमच्या शिवाजी राजांचा मुक्काम तिथे होता. या मल्लम्माच्या माणसाने काय केलं माहितीये? शिवाजी राजांचे जे बैल आहेत ना सामानाचे, तेच पकडले आणि पळून गेले. आमचा एक सेनापती किंवा एक सरदार सोमाजी नाव, तो गेला तिकडे, परंतु ते सामानाचे बैल न देता त्या माणसांनी भांडणाला सुरुवात केली आणि त्याचं रूपांतर एका लढाईमध्ये झालं आणि पहिल्या फटक्यामध्ये आमच्या त्या सरदाराचा पराभव झाला. प्रचंड तो संतापला, परत आला, भली मोठी फौज घेतली, फौज घेऊन चालून गेला. कदाचित एका दिवसात त्या बाईचा पराभव व्हायला हवा होता, पण ती देसाईन मल्लम्मा तलवारीला तिखट होती. ती छोटीशी ती गडी, मातीची गडी, तिने तीस दिवस लढवली. तीस दिवस तिने लढवली. शेवटी पराभव तिचा व्हायचाच होता, पण एका स्त्रीने झुंज दिली, पराक्रम केला आणि आमच्या त्या सोमाजीला तीस दिवस लागले. तिचा पराभव झाला होता, तिचं राज्य काबीज केलं होतं, त्या बाईला कैद पण केलं होतं, पण सोमाजीला तो फार मोठा अपमान वाटला. त्याला वाटलं एका स्त्रीने आपल्याला तीस दिवस झुंज दिली, आपला अपमान झाला. आणि त्या सोमाजीने एक चूक केली, भयंकर चूक. आमच्या जिजाऊंचे शिवरायांचे संस्कार तो विसरला आणि त्या बाईवर त्याने जबरदस्ती केली किंवा बद अमल केला. झालं. दुसऱ्या दिवशी दरबार भरला, सदर भरली, त्या बाईला कैद केलं गेलं. ती तिच्या तान्ह्या बाळाला घेऊन दरबारात आली. आता तिला वाटलं आपलं राज्य पण गेलं, अब्रू पण गेली, कदाचित हा मराठी राजा आपल्याला ठार करेल, आपल्या बाळाला ठार करेल. पण ते शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराजांचं गुप्तहेर खातं अतिशय सतर्क असे. राज्यात घडणाऱ्या प्रत्येक घटना शिवाजी राजांना कळत असत. ही बातमी शिवाजी राजांच्या कानावर आली. दरबार भरला होता. ती बाई, तिचं ते बाळ समोर बसलेलं होतं, शिवाजीराजे बसलेले होते. आदेश झाला, त्या सोमाजीला धरून आणला. सोमाजींनी केलेल्या कृत्याची कबुली दिली, त्यांनी मान्य केलं. जो काय तो बद अमल केला ते मान्य केलं, कारण त्याला माहित होतं शिवाजी राजांपासून काही लपून राहत नाही. सुटला आदेश, ताबडतोब ह्या सोमाजीचे डोळे काढा आणि याला अंधार कोठडीत डांबा. झालं. ती बाई बघते, अरे ह्या शिवाजी राजांचा एक सेनापती सरदार, त्याने प्रचंड पराक्रम केला, परंतु एका कानडी स्त्रीवर अत्याचार केल्यामुळे शिवाजी राजा आपल्या सरदाराला शिक्षा देत आहेत. तिला अक्षरशः काही कळायचं बंद झालं. आता शिवाजी राजांनी पुढचा आदेश दिला. एक मंत्री दुधाची वाटी घेऊन आला. शिवाजी राजांनी त्या बाळाला मांडीवर घेतलं. शिवाजी राजे त्या बाळाला चमच्याने दूध पाजतायत आणि त्या बाईला म्हणाले, घाबरू नकोस, तुझं गेलेलं राज्य तर आम्ही तुला परत करणारच आहोत, परंतु आमच्या या भाच्यासाठी, याच्या दूध भातासाठी आमची काही राज्य तुझ्या राज्याला जोडून देत आहोत. आणि लक्षात ठेव, कधी काही संकट आलं तर तुझा हा भाऊ इथे रायगडी आहे. शिवाजी राजे तिथून निघून आले. परंतु त्या मल्लमाला या शिवरायांचं किंवा त्यांच्या ह्या भावांचं अक्षरशः वेड लागलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प घडवायला त्या बाईने सुरुवात केली. आजही जर तुम्ही कर्नाटकामध्ये गेलात, कर्नाटकमधलं धारवाड नावाचं गाव, तिथलं यादवाड नावाचं ठिकाण, तिथे असलेलं एक मारुती मंदिर, तर त्या मारुती मंदिरामध्ये दोन शिल्प पाहायला मिळतात. एक शिल्प की छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर स्वार आहेत आणि दुसरं शिल्प शिवाजी महाराज बसलेले आहेत, त्यांच्या मांडीवर ते बाळ आहे, शेजारी दुधाची वाटी ठेवलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीमध्ये शिवाजी महाराजांचं मंदिर उभं राहिलं कर्नाटकामध्ये. ते उभं केलं एका कानडी स्त्रीने, जिला आपण मल्लम्मा किंवा सावित्रीबाई देसाई असं म्हणतो. अशी होती आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील शिस्त. आणखी एक प्रसंग पाहूयात. वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. वय वर्ष सोळा. पुण्याजवळचं एक गाव खेड शिवापूर जवळ, ज्याचं नाव रांजे. रांजे गावचा एक पाटील होता. त्याने आपल्याच एका गावातील स्त्रीबरोबर बद अमल केला, जबरदस्ती केली व त्याला वाटलं की आपण गावचा पाटील असल्यामुळे आपलं कोण काय वाकडं करणार. कारण गेले साडेतीनशे वर्ष जेव्हापासून देवगिरींच्या यादवांची सत्ता संपुष्टात आली होती तोपर्यंत माणसं अक्षरशः ह्या बादशांचा गुल परकीयांचा, सुलतानांचा प्रचंड अत्याचार इथे सुरू झालेला होता. माणसं अक्षरशः गुलाम म्हणून विकली जात होती, स्त्रियांवरती अत्याचार होत होते. काही आमचे लोक सुद्धा अत्याचार करत होते. त्यातला हा रांजेगावचा पाटील, त्याने अत्याचार केला. त्याला वाटलं काही मोबदला आर्थिक दिला की प्रकरण मिटलं, याच्यापेक्षा जास्त माझं कोण काय वाकडं करणार. शिवाजी राजांकडे तक्रार गेली. शिवाजी राजांनी या घटनेची शहानिशा केली आणि त्यातली सत्यता समोर आली. निघाले आदेश धारकऱ्यांना की जावा त्या रांजेगावात आणि त्या पाटलाच्या मुसक्या बांधून त्याला इथे लाल मलामध्ये घेऊन आ. पाटलाच्या मुसक्या बांधल्या, त्याला इथे घेऊन आला. तो उर्मितच होता. त्याला वाटलं की थोडेफार पैसे दिले की प्रकरण मिटूया. त्यांनी निर्लज्जपणे तो गुन्हा कबूल केला आणि पुढचा आदेश निघाला, याचा चौरंग करा. चौरंग म्हणजे या कोपरापासून पुढे हात हात त्याचे तोडण्यात आले व पाय गुडघ्यापासून खाली तोडण्यात आले, चौरंग. परंतु आदेश दिला की याला जिवंत ठेवा. दिला टाकून रांजे गावात. तिथलाच एक सोमाजी त्याचा नातेवाईक, त्याला बोलवलं. त्याला सांगितलं आजपासून ह्याला याची जबाबदारी तुझ्यावर, याला मरू द्यायचं नाही. तो सोमजी म्हणाला, राज याची सगळी खाण्यापिण्याची धुवायची व्यवस्था मला करावी लागणार, त्यासाठी पैसे लागणार. राजे घाबरू नको म्हणाले, आजपासून तू गावचा पाटील, शंभर होन तिजोरीत जमा कर आणि ह्या पाटलाला जिवंत ठेव. एका स्त्री बरोबर ती बद अमल केला, त्याची शिक्षा शिवाजीराजांनी केली चौरंग. हातपाय तोडण्यात आले. साडेतीनशे वर्षानंतर पहिल्यांदा अशा प्रकारची शिक्षा एखाद्या गुन्हेगाराला दिली जात होती. ही बातमी अक्षरशः साऱ्या स्वराज्यामध्ये, अक्षरशः दिल्लीपर्यंत जाऊन धडकली. इथून पुढे पुढच्या काही वर्षामध्ये अक्षरशः या बातमीची दहशत अशी निर्माण झाली की एखाद्याच्या मनात एखाद्या स्त्रीविषयी वाईट विचार जरी आले तरी त्याच्यासमोर उभा राहायचा तो रांजेगावचा पाटील, त्याचा झालेला चौरंग. काही अपवाद वगळता पुढच्या कित्येक वर्षात इथे स्त्रियांवरती अत्याचार झाले नाहीत. तरीही मोसेखोऱ्याचा एक देशमुख, त्याने अशाच प्रकारचा गुन्हा केला, परंतु तेव्हा तो नशेत होता. परंतु सकाळी जेव्हा त्याची नशा उतरली तेव्हा त्याला कळून चुकलं की काही दिवसातच ते शिवाजी राजांचे धारकरी येणार व रांझाच्या पाटलासारखा आपला चौरंग होणार, आपले हातपाय तोडले जाणार. पण त्याचं सुदैव शिवाजीराजे मोहिमेवर होते, पण तरी त्याला भीती वाटतच होती, शिवाजी राजे आले की आपला चौरंग हा होणार. मग त्याने विचार केला की शिवाजी राजांपासून वाचवेल असा या महाराष्ट्रामध्ये कोण आहे. त्याला नाव आठवलं, जावळीचा चंद्रराव. तो शिवाजी राजांना कधी राजे म्हणतच नस, त्यांना जुमानीत नसे. निघाला हा मोसेखोऱ्याचा देशमुख रंगोजी जावळीमध्ये, जावळीच्या चंद्ररावाने पण त्याला आश्रय दिला, कारण त्याला शिवाजीराजांना दाखवून द्यायचं होतं की आम्ही तुम्हाला घाबरत नाही. दिला आश्रय, गेला तिकडे. तसा हा तिथे सुरक्षित होता, परंतु त्याच्या मनामध्ये त्या शिक्षेची अशी काही प्रचंड मोठी दहशत होती की अक्षरशः खिडकीचे दरवाजे वाजले तरी त्याला वाटायचं की शिवरायांचे धारकरी आले. असंच एका पहाटे चंद्ररावाची माणसं आली, त्यांनी दरवाजा वाजवला. हा झोपेत होता, हा उठला, याला वाटलं शिवरायांचे धारकरी आले, आपला चौरंग होणार. फक्त त्या शिक्षेच्या भीतीपोटी तो त्या बिछाण्यावरून खाली पडला, त्याला हृदय विकाराचा झटका आला व त्याच्यातच त्याचा मृत्यूही झाला. असं म्हणतात, आजाराला औषध त्वरित द्यावं लागतं, नाहीतर आजार बळवतो. अशा पद्धतीची शिस्त होती आमच्या शिवरायांची, शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात. आणखी एक शेवटचा प्रसंग सांगतो. सोळावं शिवाजी महाराजांचं वय फक्त सोळा. सुरुवातीला तोरणा घेतला. अरे फक्त किल्ले घेऊन चालत नाही ना, राज्य उभं करायचं म्हणजे पैसा हवा, संपत्ती हवी. एका बाजूला शिवाजीराजे किल्ले घेत होते, दुसऱ्या बाजूला या सुलतानांवरती, बादशांवरती धाडी टाकत होते, त्यांची लूट करत होते. aurangzeb दक्षिणेचा सुभेदार होता तेव्हा जुन्नर अहमदनगर लुटलं. अक्षरशः आदिलशाहवर सुद्धा धाडी टाकल्या पैशासाठी, संपत्तीसाठी, सोन्या नाण्यासाठी. कल्याण भिवंडी लुटली. अशीच एक बातमी शिवाजी राजांना समजली की कल्याणचा सुभेदार प्रचंड मोठा खजिना घेऊन कल्याणला बसलेला आहे. निघाला आदेश, निघाले आमचे दौलत खान, आबाजी सोनदेव. प्रचंड मोठं युद्ध झालं कल्याणला. त्या कल्याणच्या सुभेदाराचा पराभव झाला आणि प्रचंड मोठी संपत्ती हाती लागली. प्रचंड मोठं सोनं, चांदी, त्याचे जे पेटारे, संदुका भरून ते सोनं इकडे राजगडी येऊ लागलं. आता त्या कल्याणच्या सुभेदाराची सून, तिला वाटलं की हा शिवाजी राजा, हा मराठी राजा तिकडे आपल्याला ठार करेल. जीवाच्या भीतीपोटी ती बिचारी एका पेटीमध्ये जाऊन लपली. आतून तिने ते पेटीचा दरवाजा बंद केला. आमच्या सैन्याला वाटलं की भलं मोठं काहीतरी सोनं जडजवाहीर असावं. त्यांनी तशीच पेटी उचलली आणि राजगडी आले. ठरलं, महाराजांना पराक्रम झाला की आमच्या आबाजी सोंदवने दौलत खाने पराक्रम केला, त्या सुभेदाराचा पराभव केला, प्रचंड मोठी संपत्ती स्वराज्यात सामील झाली. शिवाजीराजे संपत्ती पाहायला आले आणि त्यांनी पाहिलं एक स्त्री तिथे एका पेटीतून बाहेर येते. अक्षरशः त्या स्त्रीला पाहिल्यानंतर शिवाजी महाराजांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. तडक गेले, दरबार भरला, सदर भरली, सगळ्या सरदारांना, अधिकाऱ्यांना, जे कोणी त्या मोहिमेवर गेले होते सगळ्यांना बोलवण्यात आलं आणि विचारण्यात आलं त्या स्त्रीला इथे कोण घेऊन आलं. तेवढ्यात ती स्त्री तिथे हजर झाली व तिने सांगितलं, तुमच्या कोणत्याही अधिकाऱ्याचा किंवा तुमच्या सेनापतीचा याचा काहीही दोष नाही.
जीवाच्या भीतीपोटी मी त्या पेटीत जाऊन बसले, पेटीचे दरवाजे बंद केले व तुमच्या सैनिकांनी शिपायांनी ते पेट्या इथे घेऊन आल्या, त्यामुळे तुमच्या कोणत्याही शिपायांचा यात दोष नाही. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज शांत झाले व ते नंतर त्या बाईला विचारण्यात आलं, तुमची काय इच्छा आहे? बाईने सांगितलं, विजापुरी माझ्या घरी मला सोडावं. दौलत खानला आदेश झाला की या बाईला सुखरूप सोडून या, मान सन्मानाने सोडून या. त्या बाईचं सौंदर्य असं होतं की ती अशी सुंदर बाई पूर्ण दरबाराने कधीही उभ्या आयुष्यात पाहिली नव्हती. आमचे शिवाजीराजे जाता आता काय म्हणतात माहिती आहे त्या बाईकडे पाहून? शिवाजीराजे त्या बाईकडे, बखरीतल्या ह्या कथा आहेत, सत्य असतील असत्य असतील, पण तो बखरीमध्ये याचा उल्लेख आलेला आहे. शिवाजीराजे त्या बाईचं सौंदर्य बघून काय म्हणतात माहिती आहे? आमच्या जिजाऊ, आमच्या आऊसाहेब सुद्धा तुमच्या एवढ्याच सुंदर असत्या तर आम्हीही सुंदर निपजलो असतो. असे होते आमचे शिवराय आणि त्यांची शिस्त. जेव्हा एखादी मोहीम निघे, परमुलखात सैन्य जाई, तेव्हा सक्त ताकीद होती. शत्रू जरी असला तरी शत्रूच्या प्रदेशातील लहान मुलं, स्त्रिया, म्हातारी माणसं आणि शरणांगत आलेला शत्रू याच्यावरती शस्त्र उगरायचं नाही. त्यानंतर शिवाजीराजांनी एक फरमान म्हणजे आदेश काढला. काय म्हणतात त्या आदेशामध्ये शिवाजीराजे? स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता, मग ती सोक्यांची असो वा परकीयांची, तिचा उपमर्द होता कामा नये. जर तिचा उपमर्द झाला तर त्याची गय केली जाणार नाही, त्याला तोफेच्या तोंडी दिलं जाईल किंवा हत्तीच्या पायी दिलं जाईल. शिवाजीराजे हयातीत असताना पुढच्या काही वर्षानंतर कित्येक वर्ष या स्वराज्यामध्ये स्त्रीला अतिशय सन्मानाचं बरोबरीचं स्थान मिळालं. ते केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील हा शिस्त, हा एकमेव गुण. छत्रपती शिवाजी महाराज रयतेचा राजा. शिवचरित्रातील अशाच काही प्रेरणादायी प्रसंग सांगण्यासाठी मी आपल्या भेटीला लवकरच येईल. तोपर्यंत जय शिवराय.